मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो की या येत्या 2 दिवसात तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करून ते अधिसूचनेचा आणि त्याची अंमलबजावणी तातडीनं करा. मागासवर्ग आयोगानं सुद्धा अहवाल 2 तारखेलाच दिला, तोही स्वीकारून तोही कायदा त्यांनी पारित करावा. तर यासाठी त्यांनी येत्या 2 दिवसात अधिवेशन बोलवावं. मी मात्र अंमलबजावणी होईपर्यंत एक इंचही मागं सरकू शकत नाही. उद्या सकाळी 10 वाजता मी कठोर आमरण उपोषणाला बसतोय. माझ्या मायबाप मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या माझी विनंती, सगळ्यांनी या आमरण उपोषणाच्या पाठीशी उभा राहा, कारण इथं घराघरातल्या लेकरांचं कल्याण ही अंमलबजावणी झाली तर होणार आहे. एकदा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली की आपल्या लेकराचं नशीब कोणीच रोखू शकत
अधिवेशन सुरू झालं,
तुम्ही एक आवाहन केलेलं आहे की मराठा समाजाचे जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांना उद्यापासून फोन करण्याचं आवाहन तुम्ही मराठा समाजाला.
नाही. फोन याच्यासाठी करा म्हणून सांगितलं म्हणजे काय आडमुठ भूमिकेनं नाही, ते प्रतिनिधी म्हणून आपल्या हक्काचे, आपला त्यांच्यावर अधिकार आहे. आपण समाजानं त्यांना निवडून दिले, मग आपल्या लेकरांचा विषय तिथं 15 तारखेच्या जर अधिवेशनात त्यांनी घेतला तर तिथं जर एकमतानं सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना बाजू मांडली तर तो कायदा मजबूत होईल आणि त्याची अंमलबजावणी होईल. आणि मी हे आवाहन करतो मराठा समाजाच्या वतीनं, हात जोडून करतो त्यांना सगळ्यांना, आमदार आणि मंत्र्यांना, की आमच्या लेकरांचा भविष्याचा प्रश्न आहे. तुम्हाला योग्य वेळ हीच आहे मराठा समाजाला साथ देण्याची आणि त्यांच्या पोरांना साथ देण्याची. तुम्ही सगळ्यांना एकमतानं तिथं सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याबद्दलची बाजू मांडा आणि तो कायद्याची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची तातडीनं करा. मराठा समाज तुमच्या एकाही आमदाराच्या आणि मंत्र्याचे आयुष्यभर उपकार विसरणार नाही.
तुम्ही कडक उपोषण करताय उद्यापासून.
भुजबळांची भूमिका जी आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहे, त्यावेळी सरकारमध्ये त्यांना पाठिंबा मिळतोय, कसं बघता तुम्ही?
आणि म्हणूनच त्यांच्या ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाच्या नेत्यांना आमची विनंती की तुम्ही बळ देताय, परंतु तुमच्याच समाजाला त्रास देण्याचं काम ते करायला लागले.
उद्यापासून तुम्ही कडक उपोषण करताय, तर अधिवेशन सुरू केलं 2 दिवसात सरकारने, तर त्या उपोषणामध्ये काही फरक पडेल का? थोडंसं सौम्य कराल का करणार आहे उपोषण? कारण अधिवेशन सुरू झाल्यानंतर त्या गोष्टीसाठी हे कराल का पाऊल? जर सरकारने टाकलं पाहिलं अधिवेशन घेण्याचं, तर उपोषण साध्या पद्धतीचं होईल.
दादा, सरकारनं जर मनावर घेतलं तर काही होऊ शकतं. त्याला वेळ प्रक्रियेला लागण्याची सुद्धा गरज नाही, कारण त्यांच्याकडे ती सगळी कायदेशीर बाजूची प्रक्रिया मांडणारी यंत्रणा आहे, त्यांना वेळ लागत नाही. एका रात्रीत जर ते राष्ट्रपती राजवट उठू शकते तर मराठा समाजाचा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा एका घंट्यात ती अंमलबजावणी घालू शकते, एका घंट्यात. त्यामुळं आमरण उपोषण अंमलबजावणीशिवाय थांबू शकत नाही, याच्यावर तुम्ही ठाम.
एक शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण केली होती त्या दिवशी, असं त्यांनी दिवशी जाहीर केलं होतं, गुलालही उधळला होता. तुम्हाला विश्वास आहे की आता या अधिवेशनात मुख्यमंत्री आपले शब्द फायनलमध्ये नेतील?
ती गुलाल याच्यासाठी उधळला होता की 75 वर्षात जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा घ्यायचा होता तो कायदा टाळण्यासाठी 2 महिने सरकारनं टाळाटाळ केली होती आणि सगळ्या सोयऱ्यांचं कायदा हे 2001च्या कायद्यात दुरुस्ती करून जायला लागला आहे. म्हणून त्या दिवशी मराठ्यांनी आरक्षणच हिसकून आणलं होतं, कायदाच बनवायला सरकारला भाग पाडलं होतं, म्हणून तो गुलाल होता. ज्या दिवशी अंमलबजावणी होणार आहे आणि एक प्रमाणपत्र त्या माध्यमातून नोंदी न मिळालेल्या मराठ्यांचं मिळणार आहे, त्या दिवशी तुम्ही महादिवाळी आणि गुलाल बघा महाराष्ट्रात कसा असतो आणि विजय सभा सुद्धा देशानं बघावी मराठ्यांची कशी असते.
याच्यामध्ये
पाटील उद्या जे उपोषण करताय.
याच्यामध्ये प्रश्न असा आहे की मुख्यमंत्र्यांचा जो शॉप आहे
रोड आहे त्यांना पुढे नाही त्यांना.
फडणवीस आणि अजित पवार काही बोलत
मोबाईल थोडा मग.
नाही, सगळ्यांनाच बोलावं, कारण मराठा समाज हा.